नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवी सामान्य विज्ञान व्हर्च्युअल क्लासमध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. मी सतीश भाऊराव काळे, विज्ञान शिक्षक, श्री स्वामी समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या परिसरामध्ये अनेक प्रकारचे पदार्थ वापरत असतो. मग ते वेगवेगळ्या अवस्थांमध्ये असतात. मग ते स्थायुरूप असतील, द्रवरूप असतील किंवा वायुरूप असतील. आता हे सगळे जे काही पदार्थ आहेत ते मूलद्रव्य, संयुग आणि मिश्रण. आता मूलद्रव्य जे आहेत, आज मितीला आपल्याला एकशे अठरा मूलद्रव्य जे आहेत ते ज्ञात आहेत. या मूलद्रव्यांचं वर्गीकरण जे आहे अगदी सुरुवातीला धातू, अधातू आणि धातू सदृश अशा तीन गटांमध्ये केलेलं आहे. या धातू अधातू या दोन गटातील बहुतांशी जे काही मूलद्रव्य आहेत त्या मूलद्रव्यांचा वापर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करत असतो. आता आपण सर्वसाधारण धातूंचा जर विचार केला तर सोनं, चांदी, लोखंड आहे, तांबे आहे, ॲल्युमिनियम आहे, प्लॅटिनम आहे, मॅग्नेशियम आहे. हे जे काही धातू आहेत ते आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा आपल्या व्यवहारामध्ये दैनंदिन वापरत असतो. काही अधातू जे आहेत त्या अधातूंचा सुद्धा वापर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करत असतो. तर मित्रांनो, आज आपल्याला जो काही इयत्ता आठवीचा सातवा जो काही पाठ अभ्यासायचा आहे त्या पाठाचे नाव आहे धातू आणि अधातू. या पाठामध्ये आपल्याला सर्वप्रथम धातूंचे गुणधर्म, मग त्यामध्ये भौतिक गुणधर्म आणि रासायनिक गुणधर्म यांचा अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो, आज आपण धातूंचे जे काही गुणधर्म आहेत ते अभ्यासणार आहोत. तर चला जाऊया आपण आता पीपीटी कडे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीचा जो काही सातवा घटक आहे धातू आणि अधातू, त्यामध्ये धातूंचे जे काही गुणधर्म आहेत त्या गुणधर्मांचा अभ्यास आज आपण करणार आहोत. आता धातूंचा जो काही पहिला गुणधर्म आहे तो आहे त्यांची अवस्था.
आता अवस्थेमध्ये जर बघितलं तर सर्वसामान्य तापमानाला धातू जे आहेत ते स्थायू अवस्थेत असतात. त्याला अपवाद आहे तो म्हणजे पारा आणि गॅलियम. आता तुम्ही इथे जर बघितलं तर या ठिकाणी हा हा जो काही धातू आहे हा आपल्याला स्थायू अवस्थेत पाहायला मिळतो. इथं तांब आहे, तांब सुद्धा आपल्याला स्थायू अवस्थेत पाहायला मिळतं. परंतु या ठिकाणी असणारा जो काही पारा आहे, हा पारा हा जो काही धातू आहे तो आपल्याला द्रव अवस्थेमध्ये पाहायला मिळतो. म्हणजे पारा आणि गॅलियम जो आहे तो सर्वसामान्य आपल्याला द्रव अवस्थेमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर पुढचा गुणधर्म आहे तो म्हणजे तेज किंवा चकाकी. आता बहुतेक धातू जे आहेत ते धातू जर आपण घासले तर ते चकाकताना आपल्याला पाहायला मिळतात. तिसरा गुणधर्म जो आहे तो म्हणजे कठीणपणा. आणि सर्वसाधारणपणे धातू जे आहेत ते कठीण असतात. त्याला अपवाद आहे तो म्हणजे सोडियम आणि पोटॅशियम. आता हे सोडियम आणि पोटॅशियम जे आहे हे जर बघितलं तुम्ही तर आपल्याला ते चाकूने सहजपणे कापता येत असतात. आणि इथं जर बघितलं तुम्ही चांदी असेल किंवा सोनं असेल किंवा आपल्या घरामध्ये वापरलं जाणारं तांबं असेल, तांब्याचे भांडे जे आहेत ते जर तुम्ही बघितले तर ते तांब्याची भांडी तुम्ही ज्या वेळेस आई तुमची घासते ते घासल्यानंतर जर बघितलं तर ते तांबं जे आहे ते आपल्याला चकाकताना पाहायला मिळत असतं. म्हणजे चकाकी हा गुणधर्म त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढचा गुणधर्म आहे तन्यता. आता धातू ओढले तर त्याची तार तयार होते. मित्रांनो बघा, एका मोठ्या छिद्रातून लहान छिद्रात ही तार जर ओढली तर तिची तार तयार होते आणि तार तयार होण्याचा हा जो काही गुणधर्म आहे याला तन्यता असं म्हणतात. आता तुम्ही सोनाराच्या दुकानामध्ये बऱ्याचदा गेले असाल, तुम्ही जर बघितलं असेल तर सोनार जो आहे तो एका धातूचा तुकडा, सोन्याचा तुकडा वेगवेगळ्या छिद्रांमधून ओढत असतो आणि तो धातू, तो सोन्याचा तुकडा वेगवेगळ्या छिद्रांमधून ज्यावेळेस तो ओढतो, म्हणजे अगदी सुरुवातीला मोठ्या छिद्रातून ओढतो, नंतर लहान लहान छिद्र करत करत तो जर गेला तर अगदी केसापेक्षाही पातळ असणारी सोन्याची तार जी आहे ती आपल्याला या ठिकाणी तयार करताना पाहायला मिळते. म्हणजे धातू ओढले असता त्यांची तार तयार होते, या गुणधर्माला आपण तन्यता असं म्हणत असतो. यानंतर मित्रांनो पुढचा गुणधर्म आहे तो म्हणजे वर्धनीयता. आता तुम्ही इथं बघत बघता की एक व्यक्ती जो आहे तो एका धातूच्या तुकड्यावरती घनाने घाव घालतोय किंवा हातोड्याने ठोकतोय. आता या हातोडीने ज्यावेळेस हे धातू ठोकले जातात त्यावेळेस त्याचा पातळ पत्रा तयार होत असतो आणि हा पातळ पत्रा तयार होण्याचा जो काही गुणधर्म आहे याला आपण वर्धनीयता असं म्हणत असतो.
वर्धनीयता हा गुणधर्म जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. यानंतर पुढचा गुणधर्म आहे ते म्हणजे उष्णतेचे वहन. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी एका लोखंडी सळईला उष्णता दिल्यानंतर त्या सळईला पुढे चिकटवलेले जे काही खिळे आहेत ते आपल्याला खाली पडताना पाहायला मिळतात. कारण ही जी काही सळई आहे ती कुठल्या तरी धातूची आहे आणि आपल्याला माहित आहे की धातू जे आहेत ते उष्णतेचे सुवाहक असतात. त्याला अपवाद मात्र एक आहे, तो म्हणजे शिसं. शिसं जे आहे ते उष्णतेचं त्याचबरोबर विद्युत दुर्वाहक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता त्याचबरोबर पुढचा जो काही गुणधर्म आहे तो म्हणजे विद्युत वहन. तुम्ही जर बघितलं तर धातू जे आहेत ते विजेचे सुवाहक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता आपल्या घरामध्ये ज्या काही विविध प्रकारे आपण विद्युत उपकरणांना ज्या काही तारा जोडलेल्या असतात त्या तारा जर तुम्ही बघितल्या तर त्या तारा बहुतांशी तारा ज्या आहेत त्या तांब किंवा ॲल्युमिनियम या धातूंपासून बनलेल्या असतात. अगदी आपल्या घरामध्ये बाहेर लाईटच्या पोलवरून जी काही विद्युत धारा आणली जाते ती वाहून आणण्यासाठी सुद्धा ॲल्युमिनियमच्या तारा ज्या आहेत त्या वापरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. कारण या तारा ज्या आहेत किंवा त्या धातूंपासून बनलेल्या असतात आणि धातू हे विद्युत सुवाहक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर पुढचा जो काही गुणधर्म आहे तो म्हणजे घनता. आता धातू ज्या आहेत त्या धातूंची घनता जी आहे ती जास्त असते. <clears throat> त्याला अपवाद आहे ती म्हणजे सोडियम किंवा पोटॅशियम त्यांची घनता पाण्यापेक्षा कमी. आता बघा, इथं लोखंडाची घनता सात हजार आठशे किलोमीटर प्रति मीटर घन आहे, तांब्याची घनता आठ हजार नऊशे साठ मीटर प्रति घन आहे. असं जर आपण बघितलं, सोनं एकोणावीस हजार तीनशे किलोग्रॅम प्रति मीटर ही सोन्याची घनता जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. प्लॅटिनमची घनता जी आहे ती एकवीस हजार चारशे त्रेपन्न किलोग्रॅम प्रति मीटर घन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे धातूंच्या ज्या काही घनता आहेत त्या अतिशय उच्च असतात. फक्त त्याला अपवाद आहे तो म्हणजे सोडियम, पोटॅशियम आणि लिथियम या तीन धातूंची घनता जी आहे ती आपल्याला पाण्यापेक्षा कमी असल्याचं पाहायला मिळतं. यानंतर पुढचा जो काही गुणधर्म आहे त्या अशा पद्धतीने या वेगवेगळ्या घनता असणारे जे काही मूलद्रव्य आहेत किंवा धातू जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा जो काही गुणधर्म आहे तो म्हणजे द्रवणांक व उत्कलनांक. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुमच्या समोर ॲल्युमिनियम आहे, मॅग्नेशियम आहे, मँगनीज आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही धातू आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतात. या प्रत्येकाची चा जो काही द्रवणांक आहे की किंवा उत्कलनांक जो आहे तो जास्त आपल्याचा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याला अपवाद आहे तो म्हणजे पारा, गॅलियम, सोडियम आणि पोटॅशियम हे चार धातू जर सोडले तर इतर सर्व धातूंचे जे काही द्रवणांक आणि उत्कलनांक जे आहेत ते अतिशय उच्च असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. हे चार धातू जे आहेत पारा, गॅलियम, सोडियम आणि पोटॅशियम यांचे उत्कलनांक किंवा द्रवणांक जे आहेत ते मात्र कमी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर धातूंचा पुढचा जो काही गुणधर्म आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे नादमयता. आता या ठिकाणी बघा, या चित्रफितीमध्ये एका लोखंडाच्या खिळ्यावरती घाव घालताना तुम्हाला पाहायला मिळतं.
So we can hear the ringing sound. So now let's check it out with the copper utensil.
त्यानंतर एक तांब्याचं गाढवा आहे, त्याच्यावरती ती मुलगी घाव घालते आहे.
So we can also see that copper utensil is also producing a ringing sound. Now with the gold bangle.
त्यानंतर एक सोन्याची बांगडी आहे, सोन्याच्या बांगडीवरती घाव घालते, त्या ठिकाणी सुद्धा एक प्रकारचा ध्वनी निर्माण किंवा नाद निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
Gold bangle is also producing a ringing sound.
त्यानंतर पुढे जर बघितलं तर या ठिकाणी एक लो लोखंडाचा पाईप आहे आणि त्या लोखंडाच्या पाईपवर ती मुलगी घाव घालते, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक विशिष्ट प्रकारचा ध्वनी निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला.
Now with the aluminium piece, we can clearly listen the ringing sound produced by the aluminium piece. Now let's try this with the lead piece of pencil.
पण आता इथे एका
No ringing sound is produced in the case of pencil lead.
काही शिशाचा तुकडा आहे, त्या शिशाच्या तुकड्यावर किंवा
Now let's check it out with the coal.
कोळशाच्या तुकड्यावरती ती घाव घालते, तिथे मात्र आपल्याला कुठल्याही प्रकारचा ध्वनी किंवा नाद तयार झालेला पाहायला मिळत नाही.
In the coal's case also no ringing sound is produced.
आणि म्हणून आपल्याला काय सांगता येतं तर सर्वसाधारण जे काही धातू आहेत ते नादमय असतात, म्हणजे त्यांच्यामधून एक विशिष्ट प्रकारचा ध्वनी निर्माण करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
Now let us do this with metal scale. Yes, we can listen the ringing sound produced by the metal scale.
विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हे सर्वसाधारणपणे धातूंचे जे काही दहा भौतिक गुणधर्म जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. आता भौतिक गुणधर्म म्हणजे काय, तर आपल्याला आपल्या डोळ्यांनी त्या धातूचं बाह्यरूप असेल किंवा आपल्या उघड्या डोळ्यांनी जे गुणधर्म आपल्याला अभ्यासता येत असतात त्यांना आपण भौतिक गुणधर्म म्हणत असतो. यानंतर आपल्याला आता पुढे अधातूंचे जे काही भौतिक गुणधर्म आहेत ते आपल्याला अभ्यासायचे आहे. आता त्यामध्ये पहिला भौतिक गुणधर्म जो आहे तो म्हणजे अवस्था. आता तुम्ही जर बघितलं तर सर्वसामान्य तापमानाला धातू जे आहेत, अधातू जे आहेत ते स्थायू, द्रव आणि वायू या तीनही रूपांमध्ये आढळत असतात. आपण बघ धातूंमध्ये बघितलं होतं की सर्वसाधारणपणे धातू जे आहेत ते फक्त स्थायुरूप अवस्थेमध्ये आढळत होते, त्याला अपवाद होता पारा आणि गॅलियम. इथे मात्र अधातू जे आहेत ते आपल्याला स्थायू, वायू आणि द्रव या तीनही प्रकारच्या अवस्थांमध्ये पाहायला मिळत असतात. त्यानंतर दुसरा गुणधर्म आहे तो म्हणजे चकाकी. आता धातूंना चकाकी नसते. तुम्ही जर बघितले तर बहुतांशी धातू जे आहेत त्यांना चकाकी नसते. अपवाद त्याला एक आहे तो म्हणजे हिरा आणि आयोडीनचे स्फटिक, हे मात्र चकाकणारे चकाकणारे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर तिसरा गुणधर्म आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे ठिसूळपणा. आता आपण धातूंमध्ये बघितलं धातू सगळे कठीण होते, तर अधातू जे आहेत स्थायुरूप अधातू हे मात्र कसे असतात तर ठिसूळ असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याला अपवाद आहे तो म्हणजे हा इथे असणारा हिरा. आता हिरा जो आहे तो निसर्गामधील सगळ्यात कठीण असणारा नैसर्गिक पदार्थ आहे. म्हणजे निसर्ग निर्मित जे काही पदार्थ आहेत त्या पदार्थांमध्ये हिरा हा सर्वात कठीण असणारा पदार्थ आहे. मग धातूंचे हे जे काही भौतिक गुणधर्म आहेत ते अभ्यासतो. आता भौतिक अवस्थेमध्ये स्थायुरूप अवस्थेमध्ये कुठले कुठले आपल्याला पाहायला मिळतात? जे काही स्थायूमध्ये मग सल्फर आहे, फॉस्फरस आहे, द्रवरूपात आपल्याला या ठिकाणी ब्रोमिन हा पाहायला मिळतो. वायुरूप जो आहे त्याच्यामध्ये मग हायड्रोजन आहे, नायट्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, असे वायुरूप अवस्थेतील जे काही अधातू आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा गुणधर्म जर आपण बघितला तर अधातूंचा पुढचा भौतिक गुणधर्म जो आहे तो जर आपण बघितला तर चौथा गुणधर्म आहे तो म्हणजे तन्यता व वर्धनीयता. आता अधातू जे आहेत यांच्यामध्ये तन्यता किंवा वर्धनीयता असे कुठल्याही प्रकारचे गुणधर्म नसतात, कारण बहुतेक स्थायुरूप जे काही अधातू आहेत ते ठिसूळ असतात आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये तंतु क्षमता किंवा वर्धनीयता हा गुणधर्म आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यानंतर पुढचा जो काही गुणधर्म आहे तो म्हणजे उष्णता किंवा विद्युत वहन. आता अधातू जे आहेत ते उष्णता किंवा विजेचे दुर्वाहक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याला अपवाद मात्र एक आहे तो म्हणजे ग्रॅफाईट. आता आपण पेन्सिलमध्ये जे काही शिसं असतं त्या म्हणजे ते ग्रॅफाईट जे आहे ते मात्र अधातू आहे आणि तो विजेचा उत्तम सुवाहक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपण जे काही सेल वापरतो त्या सेलमध्ये तो सेल जर फोडला तर तुम्हाला त्याच्यात कार्बनची कांडी मिळते आणि ही कार्बनची कांडी जी आहे ती या ग्रॅफाईट या अधातूची असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढचा गुणधर्म आहे तो म्हणजे घनता. आता अधातूंची घनता जी आहे ती खूप कमी असते. अधातूंची जी काही घनता आहे ती आपल्याला कमी असल्याचं पाहायला मिळत असतं. त्यानंतर पुढचा जो काही गुणधर्म आहे तो म्हणजे द्रवणांक व उत्कलनांक. आता अधातू जे आहेत या अधातूंचे जे काही द्रवणांक आहेत किंवा उत्कलनांक आहेत ते खूप कमी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपण मगाशी बघितलं की धातूंचे जे काही द्रवणांक आणि उत्कलनांक जे आहेत ते खूप उच्च असतात, तर त्या तुलनेत अधातूंचे द्रवणांक आणि उत्कलनांक जे आहेत ते खूप कमी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर अधातूंमध्ये कुठल्याही प्रकारचा ध्वनी निर्माण करण्याची क्षमता नसते, म्हणजे नादमयता हा गुणधर्म सुद्धा आपल्याला अधातूंमध्ये पाहायला मिळत नाही. आता द्रवणांक आणि जे काही उत्कलनांक आहेत त्या उत्कलनांकांमध्ये अपवाद म्हणजे कार्बन आणि दुसरा जो आहे तो म्हणजे बोरॉन. कार्बन आणि बोरॉन हे जे काही दोन अधातू आहेत ते स्थायू रूपात असतात आणि त्यांचे जे काही द्रवणांक जो आहे तो मात्र उच्च असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे हे कार्बन आणि बोरॉन जर सोडले तर बाकी सगळे अधातू जे आहेत त्यांचे द्रवणांक जे आहेत किंवा उत्कलनांक जे आहेत ते खूप कमी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हे अधातूंचे भौतिक गुणधर्म जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. आता काही असे मूलद्रव्य आहेत की जे धातूंचेही गुणधर्म दाखवतात आणि अधातूंचेही गुणधर्म दाखवत असतात. तर त्यांच्यामध्ये काही धातूंचेही गुणधर्म आपल्याला पाहायला मिळतात, काही अधातूंचेही गुणधर्म पाहायला मिळत असतात. मग असे जे काही मूलद्रव्य आहेत त्यांना आपण धातू सदृश मूलद्रव्य असं म्हणत असतो. त्यांना काय म्हणत असतो आपण? धातू सदृश मूलद्रव्य असं म्हणत असतो. आणि हे जे काही धातू सदृश मूलद्रव्य जे आहे मग त्याच्यामध्ये आपल्याला आर्सेनिक आहे, सिलिकॉन आहे, जर्मेनियम आहे, अँटीमनी आहे, यासारखे काही मूलद्रव्य जे आहेत ते आपल्याला त्यांच्यामध्ये आपल्याला धातू आणि अधातू अशा दोनही प्रकारच्या मूलद्रव्यांचे गुणधर्म जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत असतात आणि त्यामुळे त्यांना आपण धातू सदृश मूलद्रव्य असं म्हणत असतो. अशा पद्धतीने मित्रांनो आज धातूंचे भौतिक गुणधर्म आपण अभ्यासले, त्याचबरोबर अधातूंचे भौतिक गुणधर्म जे आहेत ते सुद्धा आपण अभ्यासलेले आहेत. त्याचबरोबर धातू सदृश पदार्थ म्हणजे काय हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. बघा विद्यार्थ्यांनो, आज आपण धातू आणि अधातूंचे भौतिक गुणधर्म जे आहेत ते अभ्यासलेले आहेत. आता पुढच्या पाठामध्ये आपण धातूंचे रासायनिक गुणधर्म, त्याचबरोबर अधातूंचे रासायनिक गुणधर्म, त्यानंतर राजधातू म्हणजे काय, राजधातूंचे उपयोग आणि सोन्याची शुद्धता आणि शेवटी क्षरण हे जे काही धातूंच्या संदर्भात असणारे पुढचे जे काही उपघटक जे आहेत ते आपण पुढच्या पाठामध्ये अभ्यासणार आहोत. धन्यवाद.